आजच्या मैदानातील एकूण आठ गाड्या पळाल्या, त्यापैकी दोन गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाल्या, कारण त्या गाड्या फॉल झाल्या. तास क्रमांक एक मधून पळाली गाडी पप्पू जगदाळे कुमठे, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. त्या गाडीमध्ये तास क्रमांक एक ची गाडी पप्पू जगदाळे कुमठे आणि सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली. त्याचप्रमाणे तास क्रमांक चार मधून पळाली गाडी स्वरा विजय मधने फलटण ही गाडी सुद्धा या ठिकाणी फॉल झाल्यामुळे उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झालेली आहे.
सुंदर गाडी पळाली. उत्तेजनार्थ बक्षिसासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. पप्पू जगदाळे कुमटे, शारदा पाटील पुणे आणि शुभम शेठ सावंत किरकटवाडीकरांचा घरचा साथ बाहुली आणि वायर या गाडीला सामना निकाल झाला होता सेमीला. सुमित दत्तात्रय पुसेगाव, रिदान बंटी शेठ म्हात्रे डोंबिवली आणि सुशील शेठ हगवणे बुको यांचा पक्षा आणि त्यांच्यावर पळाला तोंडरेकरांचा टेस्टर पळाला. टेस्टर आणि पक्षा आणि वायर आणि बाहुल्या आजच्या हिंद केसरी मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी. त्याचबरोबर दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस स्वरा विजय मदने फलटण यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोरोलीकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकीकरांचा हरण्या. हरण्या आणि बलमा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंद केसरी कोरेगाव मैदानाचा सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळली गाडी पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी आणि शौर्य दैवत गोवकर लोणार या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान पृथ्वीराज कुटवाड, शौर्य दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जोळेवाडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर स्वरा बुदावले कनेरखेड, पावर दादा कनेरखेड यांचा माणिकराव पळाला. माणिकराव आणि राजा आजच्या हिंद केसरी दोन हजार चोवीस चे सहा नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी राहुल विठ्ठल विठ्ठल कापले कोडोली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. राहुल विठ्ठल कापले कोडोली, पिलुशेठ थोरात सातारा आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्याबरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरे ललगुणकरांचा सोन्या. सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
हिंद केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी बापूसो आंबेकर वडकी अनुजा नितीन शेवाळे हडपसर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आंबेकर वडकीकरांचा लक्ष आणि त्यांच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि लक्षा आजच्या हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं.
भैरवनाथ देवाच्या आणि माता जोगेश्वरी देवाच्या यात्रेनिमित्त या भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली. मुकुंद ठोंबरे कोणी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानासाठी तीन नंबरसाठी पात्र झाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखरिया. पाखरिया आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली. या दोन गाड्यामध्ये दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी बापूसो आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश्वर गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आदत किंग अर्जुन. अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला, नवीन चेहरा मिळाला. नवचर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली. एक नंबर केला. तास क्रमांक सात मधून गाडी.
चिंचणकरांचा लाडू आणि त्यांच्यावर विजय मधनी विचुंबी आणि वसाद संदीप चंगे वाखरीकरांचा स्वराज. स्वराज आणि लाडू.